नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा लाडका VISHNU MALI. मला उठायला सकाळी उशीरच झाला थोडा, कारण मला आज जायचं होतं लवकर मावशीच्या घरी, कारण माझ्या भावाच्या मुलाचा बड्डे आहे. आणि बघतो तर काय आमचे कार्यकर्ते झोपले होते, त्याच्यामुळे लवकरात लवकर आंघोळ करून घ्यावं म्हटलं, कारण की हे उठले की काय मला आंघोळ करू देणार नाही. फायनली माझी आंघोळ झालेली आहे आणि आमचा मित्र प्रदीप भाऊ कपड्यांना इस्त्री करतोय बघा. आणि म्हणलं टेरिसला जावं आता जरा. तर वरती समीर भाऊ बसले होते. म्हणलं समीर भाऊला म्हणलं उठा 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 उठा, लायब्ररी जायचं आहे. समीर भाऊ म्हणले नको आता थोड्या वेळाने जातो, रात्री उशीर आलो. ठीक आहे म्हटलं. पक्ष्यांचा तवा भरपूर उडला होता. अरविंदकडे गेलो, अरविंदला म्हणलं उठ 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 उठ, चहा प्यायला जाऊ. अरविंद म्हणला नको नको नको, तूच तू जा म्हणला चहा प्यायला. म्हणलं ठीक आहे, मी आता घरी चाललोय म्हणलं मावशीकडे. म्हणलं बरं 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 ठीक आहे ठीक आहे, बाय बाय म्हणलं. तिथून खाली आलो, मस्तपैकी एक चहा घेतला कटिंगमध्ये.
फायनली आमचा चहा पिऊन झालेला आहे. मास्टर किती पैसे द्यायचे?
200.
हाँ, इतना पैसा नहीं है, 30 रुपये है मेरे पास.
एक चाय ना?
हाँ, और इनका सर का भी हो गया ना? राहू दे राहू द्या, घ्या घ्या, चलो. हाँ रहने दे, बाकी बाद में अपन बिस्किट बिस्किट खाएंगे ना हम लोग.
2 रुपये बिस्किट.
हाँ, फिर उस दिन कभी रहेगा 10 रुपये दिया तुमको तो रहने दे रहने दे. मैं आता है कभी भी कुछ भी खा के जाता हूँ. तू कभी मेरे को कुछ बोल दे नहीं.
फायनली आपला चहा पिऊन झालेला आहे. तो मला म्हणतो होता काय करतोय? म्हणलं अरे यूट्यूबला व्हिडिओ बनवतोय. म्हणलं ठीक आहे भाई चलेगा, कुछ प्रॉब्लेम नाही. मग मी तसंच मँगोकडे गेलो इथून आणि मँगोला म्हणलं लवकरात लवकर बरोबर आहे, कारण की त्याला काल सलाईन लावलं होतं, आजारी होता बिचारा. मग इथून पुढे मी आलो बस स्टॉपला, कुमठेकर रोडला, आणि बस स्टॉपचं टायमिंग बघत होतो, पण बस काय येत नव्हत्या. मला वाटलं बस आली आता हडपसरची, म्हणून मी लय खुश झालो होतो. बघतो तर काय पुन्हा स्टेशनची बस होती. म्हणलं ठीक आहे, दुसऱ्या बसचा वेट करू आपण. आणि दुसऱ्या बसचं पण वेट केला, पण दुसरी बस पण पुन्हा स्टेशनचीच आली. मग कंटाळलो आणि मग हेडफोन काढला आणि कानात घातलं. चालत हे गाणं मी ऐकत होतो. तुम्हाला कळलं का? मला तसं कमेंटमध्ये सांगा. हे गाणं लय म्हातार भारी होतं, हे दोस्तावरती आधारित आहे. मग चालता चालता मी पुढे गणपतीपाशी आलो, गणपतीचं दर्शन घेतलं आणि तिथून थेट आपल्या टिळक रोडला आलो. आणि टिळक रोडला फायनली मला बस भेटली. बसमध्ये मी चढलो आणि तिकीट वगैरे घेतलं. माझा एक मित्र झाला अनिकेत नावाचा तिथंच, मग तो होता साताऱ्याचा. मला म्हणतो होता काय व्हिडिओ वगैरे बनवतो का? म्हटलं हा.
काय नाही, कॉलेजचा जुना विद्यार्थी आहे.
म्हटलं कुठलं चॅनल वगैरे? म्हणलं सांगितलं असंच चॅनल माझं मोरया फिल्म
चालतो बघायला आलो.
ऐका ना मॅडम, तिकडे जाता येत नाही तुम्हाला, फोन लावून बोलवा ना त्यांना.
प्रोडक्शन म्हणून आहे. बरं बरं बरं. फायनली मी हडपसरमध्ये आलो.
ऐका, जुना विद्यार्थी बोला ना, काय करायचं का?
हडपसरमध्ये उतरून म्हणलं आता आलोच तर जावं म्हणलं कॉलेज.
हो मॅडम, गुड मॉर्निंग. काय म्हणता?
हो बरोबर.
काय हे चाललो मी आमच्या कॉलेजला.
काय नाही, असंच कॉलेज बघायला आलो लय दिवसांनी.
नाही, पण मध्ये नाही जाता येत.
सोडता येत नाही.
चालत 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 लांबच होता,
पण तुम्ही शूटिंग का करायली, काय करायले?
नाही, यूट्यूब बनवतो, व्लॉग बनवतो.
हात माझा हात दुखायला लागला होता लय.
नाही नाही, हे बरोबर आहे, पण असं शूटिंग
सोडता येत नाही कारण गर्ल्स हॉस्टेल आहे ना.
आणि फायनली मी कॉलेजमध्ये आलो.
अच्छा, ओके ओके. आता नवीन बनवले का?
हा, त्याच्यामुळे सोडता येत
काका काय मला आतमध्ये सोडत नव्हते,
ओके, सॉरी सॉरी सॉरी, काय हरकत नाही.
मध्ये जाता येत.
नाही.
परंतु काकाला रिक्वेस्ट वगैरे केले.
बाहेरनच बघतो, काय हरकत नाही. लय दिवसात नाही चेंज झाले नाही का कॉलेज, त्याच्यामुळं
बघ आता काका काय म्हणतात ते.
ए बाळा, त्यांना बोलून घे.
बस तिथं बस, त्या वट्यावर बस,
तू पण तिथंच बस.
आता लय दिवसापूर्वी.
आता ती बहीण आहे तिची, पण तिला सोडता येत नाही.
अच्छा, ठीक आहे, हरकत.
त्या वट्यावर बस, त्या वट्यावर तिथं बस ना, ते बस तिथं वरी बस.
फक्त एवढं तर बघू शकतो,
हा का,
ऐका ना,
एवढंच फक्त.
तेवढंच घ्या फक्त.
कुठपर्यंत जाणार
हां, नाही, फक्त एवढंच एवढंच. हे माझ आम्ही इथंच कॉलेज इथं वरतीच होतो, फक्त एवढंच.
तुम्ही? अगोदर कधी होते?
मी 2018-19ला होतो.
18 19 कुठे कुठं राहता?
मी राहायला आधी थेऊरला होतो, आता सदाशिव पेठेत राहतो.
म्हणजे शूटिंग करता म्हणजे काय, तुम्ही युट्यूब वगैरे बनवता, काय बनवता?
हो, यूट्यूबवर व्लॉग बनवतो मी.
युट्यूब.
हां
बनवता?
अहो, आमच्या साहेबाची बासरी बनवा की.
हां, बनवणार ना नक्की.
थांबा ना, तुम्ही अगोदर घ्या तिथं, एवढंच पोर्च घ्या, पुढे नका जाऊ. आणि इकडे या.
ओके, नाही नाही, एवढंच फक्त ऑफिस आणि हेच.
हा, ऑफिस एवढं घ्या आणि लगेच या.
लगेच. धन्यवाद सर, लगेच येतो 2 मिनटात. फायनली त्यांनी सोडलं मला. हे आमचं कॉलेज, इथं ऑफिस आहे साईडला. अरे बापरे, हे नवीन काम चालू केलं काय? आता आतमध्ये सोडत नव्हते, कारण की इकडं गर्ल हॉस्टेल बनवलं आता नवीन, त्याच्यामुळं काम त्यांनी चालू केले राहिलेलं. ओके, मला बी सोडत नव्हतं. Thank you. काय नाव आहे? Okay, Vishnu. Thank you thank you sir, thank you sir.
झालं.
हे युट्यूबला आहे ना?
हो
तुम्ही युट्यूबला आहे?
हो आहे.
कोणता आहे तुमचा युट्यूब?
मी मोरया फिल्म प्रोडक्शन म्हणून आहे. मी तसा आर्टिस्ट आहे.
काय
आर्टिस्ट.
मुली पण म्हणतात आम्हाला बी सोडत नाही.
ऑडिशन वगैरे.
मी म्हटलं हां, मला पण सोडत नव्हते ते.
कामची काय का?
असं ते काही हरकत नाही.
हे बासरी बघा ना यांची, तुम्ही कमाल करता.
तिथून पुढे आलो, पुढे येऊन त्या
हा का?
बघा ना एकदा, घ्या
आहे का कुठे?
काकांशी भेटलो. काका
आहे ना.
आहे वाजू
काय छान बासरी वाजवतात बघा आता तुम्ही.
वाजवा ना.
साहेब, जरा चांगलं बनवा जरा.
हा, एक नंबर.
आणि आम्हाला टाका लगेच, म्हणजे आम्हाला तुमचं ते हे द्या साईड.
हा. साईड दुसरं.
तुम्ही तुमचं गाणं सांगा, ते कसं वाजवते बघ, तुमच्या आवडतीचं गाणं.
हा, नक्कीच.
ते लाव मा मन ते वाजवता ना तुम्ही.
क्या बात आहे काका.
काका खूप छान बासरी वाजवतात. मला बी खूप आनंद झाला, कारण की असे कलाकार खूप कमी भेटतात. मग काकांनी माझा नंबर घेतला. म्हणलं काकांना, म्हणलं मला व्हॉट्सअपला हाय टाका, मी तुम्हाला लिंक पाठवून देतो. म्हणलं काका म्हणलं ठीक आहे. म्हणलं काकांना म्हणलं मी आता इथून जातो, म्हणलं मला जायचं आहे म्हणलं पुढे. काका म्हणले ठीक आहे. मग मी बस स्टॉपवरती आलो.
कोण सा वाला है?
आणि रिक्षाला हात केला, रिक्षामध्ये गेलो.
दे दो फिर.
म्हणलं मला थेऊरला जायचं आहे. ते म्हणले ठीक आहे, चालतंय. मग बसलो रिक्षामध्ये आणि तेवढ्यात मला एक विदर्भाची पुट्टी माझी शेजारी बसली. तर मला म्हणली काय बनवतो? म्हणलं व्लॉग बनवतो. म्हणली हां का? म्हणलं हां.
आणि गुलाबजामुन आणि मिरिंडा घेतलेला आहे.
ठीक आहे म्हणली. मग आमचं बोलणं झालं आणि फायनली मी थेऊर फाट्यावरती आलो आणि स्वीट होममध्ये गेलो.
मग काय घ्यावं काय घ्यावं समजत. आमच्या शौर्याला तर मिरिंडा आणि गुलाबजामुन भरपूर आवडते. एवढ्यात मी एक खाल्ला, कारण की सकाळी नाश्ता केला नव्हता मी.
और
और कुछ नहीं भाई. कितना होगा?
115.
हाँ.
115.
भाई, तू डरा रहा है कि बोल रहा है?
115 बोलो यार, कितना डरा डरा के कितने जाऊंगा यार.
हाँ? अरे सच में मुझे डर लग रहा है.
यार आवाज यार पानी क्या करूं.
स्वीट होममधनं मी गुलाबजामुन आणि अंड्याची बाटली घेतली, कारण की आमच्या शौर्याला आवडते. आणि तसंच पुढे येऊन जोगेश्वरीमध्ये आलो, कारण की भेळ आपली आवडते, त्याच्यामुळं भेळ घेतली मस्तपैकी. आणि त्यांच्याशी गप्पा मारल्या आणि त्यांना म्हटलं हे जोगेश्वरी मिस भेळचं जे आहे ते म्हटलं मित्र माझा तो. ते म्हणले कोण, तर म्हटलं जे हे जे म्हणजे जे ब्रँड चालवतात ते हरगुडे. म्हणलं ठीक आहे म्हणले. तसंच मी पुढे चालत आलो आणि मावशी म्हणली मला भाऊ आजारी आहे. म्हणलं ठीक आहे म्हणलं, मग मी शंभूवर जातो म्हणलं. आणि मी भाऊवर आलो. मला वाटलं भाऊ हॉस्पिटलमध्ये नेईल, त्याने मला कपड्याच्या दुकानात नेलं. म्हणलं, इकडे कशाला आणले म्हणलं हॉस्पिटल जायचं सोडून. आणि आतमध्ये गेलो मग मी पण बूट काढून बघतो तर काय आमचा पेशंट कपड्याच्या दुकानात कपडे घ्यायला आला होता. <laughs> म्हणजे त्याला नाही, आमच्या शौर्याला, कारण शौर्याचा बर्थडे होता त्याच्यामुळं. ठीक आहे, मग तिथून आम्ही फायनली कपडे घेतले आणि मग घरी आलो. आम्ही घरी आलो आणि काकाशी, मावशीशी आणि रिद्धीशी गप्पा मारत बसलो. आणि भाऊ म्हटला मग आता चल आपल्याला जायचं आहे. म्हटलं ठीक आहे चल. मला वाटलं कुठं नेतोय काय माहिती म्हटलं अजून. तरी त्यांनी <laughs> कोल्हापुरी हॉटेलमध्ये आणलं होतं, कारण की ते भावाच्या मित्राचं दुकान होतं, संदेश काळभोर म्हणजे संदेश दादा. मग तिथं बसून थोडं आम्ही हे केली.
नाही नाही नाही, वर्गात पण बिर्याणी नाही रे, त्याच्यामुळे.
आणि भाऊला म्हणलं इथं काय करतो? भाऊ म्हणला बिर्याणी घ्यायची, ते मित्र येतात म्हणले. म्हटलं ठीक आहे. मग बसलो थोडा वेळ वाट बघत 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 बघत. मला 12वीचा माझा मित्र विवेक गाठ पडला, मग मी त्याच्याशी गप्पा मारत बसलो. आमच्या गप्पा मारून झाल्या तेवढ्यात भाऊचे मित्र आले. मग काय झाली यांची मैफिल सुरू, गप्पा टप्पा इकडल्या तिकडल्या चेष्टा मस्करी. आणि मी यांच्यामध्ये उगाच अडकलो. अरे बापरे, मला आता काय खरं नाही माझं. तेवढ्यात काय किरण दादा येऊन, किरण दादा माझ्याकडे बघून हसायला लागला. मग किरण दादाला म्हणलं माझं नाव सांग बरं. किरण दादा लयच टेन्शनमध्ये आला, विचार करू लागला. म्हणलं आता सांगतो मग सांगतो. म्हणलं ठीक आहे जाऊ दे. यांची मैफिल संपली, म्हणलं आपण बी जावं म्हणलं चल. भाऊला म्हणलं चल बाबा लवकर घरी, लय वैताग आला मला. भाऊ मला थांब जरा, केक घ्यायचा आपल्याला, आपण आधी केक बुकिंग करू आणि मग जाऊ घरी. म्हणलं ठीक आहे चल मग.
हा, इकडे बघ, इकडे बघ बाळा.
गेलो मग आतमध्ये आम्ही केक बुकिंग करण्यासाठी.
हा हा, कापू दे आता. हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shaurya, happy birthday to you.
finally cake booking केला भाऊनं. भाऊला म्हणलं आता चल लवकर आवरावरी करू आपण, रात्री तयारी करायची आहे. ठीक आहे, मग आलो घरी आणि मग बड्डेची तयारी चालू झाली.
कुछ भी आपके सब्सक्राइब भी बढ़ सकते. बड़ा फेमस आदमी है प्रदीप सोनवणे. अरे बस क्या.
अशा प्रकारे सेलिब्रेशन झालं. अमोल दादाने मला हडपसरला सोडलं. तिथून मी बसने आलो कर्जतला. मला प्रदीप घ्यायला आला होता. तिथून मी आलो गाडीवरती मग घराकडे गाडीत मस्ती करत.
आपल्या रूम पशी एवढी गर्दी?
हो, आपल्या इथं स्पर्धा चालू केल्या ना आता आपण.
हो का?
हो.
एवढी गर्दी असते असल्या रूम पशी?
बंद केलं, संपले राव.
बाई.
आयला येऊपर्यंत संपल्या पण.
काय होतं?
रनिंग चालू केली ती.
अच्छा, हा, फायनली हार्ड.
तू कशाला आला होय?
आलो भाई, फायनली आलो आलो.
तू कशाला आला?
माझी वाट बघत आहे अरविंद सोनवणे.
Hi, hello, hi, how are you? कसा आहे? कुठे गेला होता? त्याची वाट बघतोय मी सकाळपासून.
मी हरपलो होतो सकाळपासून, त्याच्यामुळं आता आलो.
हा. वा वा, very good, very good.
चला.
Good.
आजचा लास्ट व्हिडिओ होता.
गेलंय सगळं last आणि याला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, खूप जास्त प्रेम द्या.
Last video म्हणजे? व्हिडिओचा एंड होता आजचा, त्याच्यामुळे लाईक करा, सबस्क्राईब करा.